तर दादा हा जो नंदीबैल इथे तुम्ही बनवलेला अतिशय सुंदर आहे म्हणजे अक्षरशः भगवान शिव त्रिशूल नंदी महाराज हे सर्व या ठिकाणी दिसत आहेत तर हे कोणी बनवलं हे मनोज कुपवासे चिचेडा ओम फर्निचर मांडे सर आणि तुम्ही त्यांचं कोण मुलगा तुमच्या वडिलांनी वडिलांनी बनवला आणि हा हा माझा मुलगा आणि हे भाऊ वा वा म्हणजे तुमचं पूर्ण घर याच्यामध्ये पिढोन पिढी आम्ही बनवतो किती वर्षापासून झालं हा या कार्यक्रम हा बनवण्याचा कार्यक्रम आपल्या इथे म्हणणार तर तीस वर्ष चालू आहे म्हणजे तुमचा परंपरागत व्यवसाय व्यवसाय आहे तर याच्याकडे तुम्ही कशा दृष्टिकोनातून तुम पाहता की हे जे सर्व सर्व बैल तुमच्या हातात घडतात त्रिशुर घडत आहे आणि भगवान भोलेनाथ आपलं प्राचीन दैवत आदिनाथ आहे तर हे सर्व तुमच्या हातात घडत आहे अतिशय पुण्याचं काम करत आहे तुम्ही एक तर कलाकृती आहे अतिशय कला आहे तुमच्या हातामध्ये जादू आहे तर याला तुम्ही कशा दृष्टिकोनातून तुम पाहता पैशाच्या समाधानाच्या पैशाच्या तेवढं आहे नाही लेकिन आपल्याला जो समाधान आहे समाधान मिळतो समाधान परंपरा समाधान समाधान खूप मिळतो आम्हाला खूप आनंद होतो ठीक आणि परंपरा पण पर तुमची चालू राहते तुमच्या वडिलांनी जी परंपरा निर्माण केली ती तुम्हाला चालू ठेवायची तर याची किंमत काय आहे किंमत आता आम्ही अकरा हजार रुपये ठेवलेला आहे आणि या नंदी बलाची त्यांची बाराशे रुपये आणि पंधराशे रुपये ते छोटे छोटे दोनशे रुपये आणि इकडचे हे आणि हे तीन हजार चार हजार ठीक आहे धन्यवाद हा